कसं काय मंडळी, हाय का बरं? काय चाललंय माझ्या सखी आणि सख्यानो? व्हिडिओची वाट बघून बघून तुम्ही म्हातारे कोतारे तर झाला ना नाही सखींनो? अहो काय करायचं सांगू सखींनो, मी गावाला काय काय केलं. अहो झिम्मा, फुगड्या, नाच गाणं, मिरवणूक, गौ ते आपले गौरी आणणे, मानाच्या गौरी, अहो किती गोष्टी तुम्हाला दम भरला बायानो, दम भरला.
पाठी मागली लाडू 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 लाडू, टाकलास मध्ये तिथं चुरा करून टाकलास लाडवाचा.
अहो लय गोष्टी तुम्हाला सांगायच्या राहिल्या राव. जाऊ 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 जाऊ. चुरा करून काय टाकला? मला खायला दिलेलं, मला खायला दिलं.
खायचा बारके पोरग वरची.
हा हा हा, काढलाय काढलाय काढला काढला.
हा नाही.
मला माझ्या सगळ्या चुका मान्य आहेत की मी व्हिडिओ टाकायला उशीर घ्यायला झाला, गणपती बाप्पा येऊन गेले, गौराई येऊन गेल्या. आवो पण मी व्हिडिओचा खजाना साठवला, एवढा मोठा खजाना आहे ना, तुम्ही मला असं हृदयातून दिल खुश होऊन माफ कराल. क्या बात आहे नीलम, काय व्हिडिओ टाकलाय तुम्ही, मला नाही बोलला ना. माझं नाव पण नीलम नाही, नाही माझं नाव नीलमच आहे, मी काय नाव बिव चेंज मिंच का नाही करणार आहे बरं का. अहो काय सांगू तुम्हाला, आता आपल्याकडे बघा गौराईला माहेरवाशिणी येतात, सासरवाशिणी माहेरला जातात, मग त्यांच्या बुत्त्या बित्त्या वाटायच्या असतात ना. मग आपली रेशमाताई तीच बुत्ती वाटायला आलेली आणि रस्त्यावर उभा राहूनच त्यांचे दोन दोन चार लाडू उडवले ना, त्यामुळे जरा चिडलेले अहो, तेवढं चालतं. सकाळची वा आरती आपल्या आपण करायची आणि संध्याकाळच्या आरतीला वाडीतली पोरं यायची बघा. आता ते संध्याकाळची सगळ्याच घरात जायचे, त्यामुळे दोन दोन आरत्याच व्हायच्या. पण काय सांगू काय मज्जा यायची. आणि शेवटच्या वेळेला हरे राम हरे राम येतं की नाही, त्यावेळेला असला जोर चढतो ना पोरांना ओरडायला, लय भारी वाटतं बघा. संध्याकाळच्या आरतीनं एक नंबर सगळ्याच बाप्पाचे होत असेल. आता म्हणूनच मला व्हिडिओ टाकायला उशीर झाला हो सखीनं, म्हणजे मी व्हिडिओ करत बस म्हणजे एडिट करत बसले असते की दोन तीन तास जातात. मग हे सगळे सोनेरी क्षण माझे हुकतात ना, म्हणलं जरा आपण पण बघनुले आलाय घर, आपण पण मज्जा करावं, आपले सखी आणि मंडळी माफ करतील ना हो नीलमला, म्हणूनच जरा लेट केला ना. अहो जरा मोठा व्हिडिओ होणार आहे पण एक नंबर रावच होणार आहे, एका बुक्की टिंगुळच निघणार आहे, नुसतं झापूक झापूकच आपला व्हिडिओ होणार आहे, बघतच राहावं ना नुसतं. आता झालं असं की मला सगळं सांगायचं राहिलेलं, म्हणजे मी एक रील टाकली ना, अहो ते नाही का गौराईच्या पुढं मस्तपैकी आम्ही छान गाणी बिणी म्हणलेली, ती रील टाकली, म्हणजे गाणं टाकलं हो. तर सगळ्यांनी मला सखीने प्रश्न केला, अगं नीलम अशी गौराई का उभी केली, तशी उभा का काय केली, तुमच्याकडं असं नसतं का, तुमच्याकडं तसं नसतं का. अगं बाई किती किती प्रश्न, जमेल त्या प्रश्नाचं उत्तर द्यायचा मी प्रयत्न केला, राहिलेल्या प्रश्नाचं उत्तर आता देते. पंढरीला बोल की.
जय हरी विठ्ठल.
हा अजून रात्रीचं गाणं कुठलं? बाई मी गेली घागर घेऊन, मी गेली घागर घेऊन.
दूध भात केलेलं की ग. हे असे काम करताना आमचे नणंद भाऊजाचे ना असले उद्योग चालू असायचे बघा. आता आम्ही कुठलं ते गा गाणं बोलण्याचा प्रयत्न करत होता माहिती आहे का? अहो काल रात्री तो नाही का आम्ही फुगड्या खेळायला गेलेलो, झिम्मा खेळायला. तिथे झिम्मा खेळता खेळता वाडीतल्या बायका गाणं बोलत होत्या, बाई मी केला ग दूध भात, बाई मी केलं ग वरण वरण भात, बाई मी केल्या ग पोळ्या, असलं काय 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 गाणं म्हणत होते. आणि तरी पण सगळ्यात शेवटी काय म्हणायचे माहिती आहे का, तरी पण बाई ग नवरा गेला उपाशी. मग आम्हा दोघींना अर्धं गाणं कळत होतं, अर्धं गाणं कळत नव्हतं. मग आमच्या दोघींचा हाच प्रश्न होता का बाई मी एवढं सगळं जेवण केलं तरी पण नवरा बिचारा का उपाशी केला? आता हा प्रश्न विचारायचा तरी कोणाला <laughs> काय, हसून हसून पोटात, म्हणजे आम्ही रात्रभर तोच विचार करतोय, बाई मी सगळंच जेवण केलं तरी पण नवरा का उपाशी गेला, मला कोण सांगेल का? हे गाणं कोणी ऐकलं असलं तर. आता चला आपला प्रश्न उत्तर थोडक्यात चालू करूया. हा दिवस होता कशाचा माहिती आहे का, जो गौराई आल्या ना त्या दिवशी. आता त्याची मांडणी करायची होती. आता सगळ्यात पहिल्यांदा हा प्रश्न मला खूप जणांनी विचारला, तुझी इथं भाऊजं मदत करायला आली, तुझी जाऊबाई का नाही आली? तर सगळ्या प्रश्नाचं उत्तर एकच आहे की माझ्या जाऊबाईचं काय स्टोनचं ऑपरेशन झालेलं म्हणून ती आली नाही. असं असतं. तर तुम्ही आईच्या आईला पिशवीतनं ती दोन मडकी काढताना बघितली ना, ती आम्हाला कुंभारानं दिलेत. आता कशासाठी दिलेत, का दिलेत, ह्याचा प्रश्न मी तुम्हाला हळूहळू पुढं सांगेन. आता तुम्हाला सांगते, पहिल्यांदा तुम्ही माझं गौराईचा मुकुट बघितलं, किती सुंदर एकदम सोजवळ साधे साधा वाटतोय ना, खूप सुंदर होता. सगळं आम्ही लालबाग लालबागवरून आणलेलं होतं, म्हणजे स्टँड, हात, धड किंवा असं चेहरा सगळं आम्ही लालबागवरून आणलेलं होतं. तीन हजाराच्या आसपास काहीतरी पडलं. आता परत हा प्रश्न विचारू नका. आता पुढचं सांगते. आता मला खूप जणींनी प्रश्न केलेला की nilam तू एकच गौराई का उभी केली, म्हणजे मी ती रील गाणं टाकलेलं ना, पो पोस्ट केलेलं, त्याच्यावरून सगळे जणींनी केले प्रश्न विचारलेलं की तू एकच गौराई का उभी केली, बाकीच्या गौराई कुठं आहे, दोन गौराई पाहिजे, गौराई इथं पाहिजे, गौराई तिथं पाहिजे. अगं पिल्ल्यांनो, राजांनो, सोन्यांनो, तुम्ही समजून घ्या ना, आपली पंचवीस तीस किलोमीटरवर भाषा बदलते, वातावरण बदलतं, खाणंपिणं बदलतं, राहणीमानाची पद्धत बदलते, मग आपल्या भक्तीची पद्धत पण बदलतच असेल ना. म्हणजे वे एकच गणेश उत्सव एकच आहे, पण सगळीकडे वेगवेगळ्या पद्धतीनं साजरा करतात. तसंच आमचं सुद्धा आहे, पण उद्देश एकच आहे ना. आता थोडक्यात तुम्हाला समजवते. आपण जेवतो, डाळ भात खातो, म्हणजे काय कालवण भात खातो, तर असं एक घास समोरून खावा किंवा हात फिरवून टकोऱ्याच्या मागणं खावा, उद्देश एक काय आहे, पोट भरण्याचा आहे. तसंच व गौराई कोण किंवा गणपती वेगवेगळ्या पद्धतीनं साजरा करा, पण प म्हणजे आपला उद्देश काय आहे, सगळ्यांनी भक्तिभावानं एकत्र यावं, देवांची पूजा अर्चना करावी, हाच उद्देश आहे ना. म्हणून सगळ्यांच्या पद्धती ह्या वेगवेगळ्या असू शकतात, तशीच आमची पद्धतसुद्धा वेगळी आहे.
शक्यतो सगळ्या सखी आणि दादांनी मला हाच प्रश्न विचारला, नीलम तू एकच गौराई का उभी केली आणि ती पण खाली का उभी केली? आता तुम्ही जर मला मला जमलं तर प्रत्येक वाडीतल्या मी दाखवेन की गौराई शक्यतो म्हणजे आमच्याकडे एका साईडलाच उभे केलेल्या असतात. कोणाच्या टेबलावर जागा असते तर ते तिथं बाजूला उभी करतात, पण आमच्याकडे एक गौराई असते. आता एक सुद्धा असते असं पण मी नाही म्हणू शकत, आमच्याकडे तीन गौराई असतात. आता ते कसं ते सांगते. आता ही माना ही एक गौराई उभी करायची झाली जी आपल्याकडे सगळ्याच पद्धतीने उभी करतात, म्हणजे सगळ्यांच्याच घरी असते, पण हे ही सगळ्यांकडे दोन असते. माझ्या माहेरीसुद्धा ह्या गौराई दोन असतात, सा माझ्या आजोळासुद्धा दोन असतात. म्हणजे माझ्या माहेरची आणि आजोळची काय पद्धत आहे, ते गौराईचे दोन मुकुट असतात, ते परातीत किंवा धान्यात घेतात, त्यांची पूजा करून चौकटीच्या आत त्यांचं आगमन करतात, अशी पद्धत आहे. आणि शक्यतो माझ्या आजोळा ही तशीच पद्धत आहे. पण माझ्या सासरी आता काय झाले तुम्हाला सांगते, माझं हे ग म्हणजे घाटावर पडते, घाटावर माझं माहेर आणि आजोळ म्हणजे कडेगाव कडेपूर हे तिकडं माझं माहेर, आणि इकडं बोलतात ना रेठरे बुद्रुक आणि इस्लामपूर हे इकडं माझं गाव शिरटे हे तिकडं पडतं माहेर. आणि मी आले थोडीशी कोकणात आलेले, म्हणजे स्टार्टिंग माझं पंचवीस तीस किलोमीटर कराडपासून आतमध्ये, जिथून कोकण नुकताच चालू पडतं, म्हणजे जिथं कोकणाची पावलं उठायला लागतात तिथून म्हणजे सुरुवातच होते. त्यामुळे थोडक्यात आमच्याकडून कोकणाला सुरुवात होते. इकडं माझं सा सासर आहे. आता इकडं कशी पद्धत आहे, ही गौराई मी जी उभी करते ती प आता पहिलंच माझंसुद्धा पहिलंच वर्ष होतं, त्यामुळे सगळ्या मोठ्या बायकांना मी विचार चौकशी करून सगळं सुरुवात केलेली होती. ही पहिली गौराई जी तुम्ही समोर बघतात ही गौराई. दुसरी तुम्हाला मी म्हटलं ना आम्हाला कुंभारांनी मडकं दिलं, ती आमची सगळ्यात मेन मानाची गौराई असते, जे कुंभाराने आम्हाला मडकं देतात. एक मोठ्या साईजचं असतं, एक छोट्या साईजचं असतं. खालचा भाग असतो तो मोठा असतो, त्याच्यामध्ये तांदूळ, हळदी कुंकू म्हणजे आपलं असतं ना धा धान्य पाच भा असं ठ टाकतात त्याच्यामध्ये, आणि त्याच्यावरती छोटंवालं मडकं हे उपडं ठेवतात, त्याला चेहरा नाक डोळं टिकली लावतात. आणि ती दुसरी गौराई हो. आणि अजून एक आमच्याकडं तिसरी गौराईसुद्धा असते. थोडासा मी बोलली ना पद्धत बदलते, तशीच आमची इथं पद्धत बदलली आहे. आता ही तिसरी गौराई कोणती, जी रानातून रानमाळातून डोंगरातून आणतात ती, म्हणजे एक असं एक प्रकारचं त्या गवताला ना फुलं आलेले असतात, त्याची पूजा करून रानात जाऊन म्हणजे अख्ख्या वाडीतल्या बायका मुली एकत्र जातात, गाणी बोलतात, फुगड्या झिम्मा खेळतात त्या गवताला. म्हणजे त्याला आता मी गवतच तुम्हाला समजावण्याच्या हेतूने मी गवतच बोलेन, पण त्याला त्यावेळेस गौराई म्हणतात. त्याला हळदी कुंकू वगैरे लावून मग ती नाचत गावाजत सगळं का आणतात. आता ह्या पण व्हिडिओ मी पुढं पुढं टाकेन. तर अशा प्रकारे आमच्याकडे तीन गौराई असतात.
ह्यालाच फिरूया. स्टँड फिरवा. इथं काय करायचं असं आता उलटा नाही काय येणार.
आता भेटली सगळ्या प्रश्नाची उत्तरं. आता आपण गंमत करूया का, म्हणजे आता परत आपल्या कॉमेडी मोडमध्ये येऊया. आता झालं असं की ह्या कसं की आता आम्ही ना नॉर्मल आपली जी सिम्पल पद्धतीनं आपण ज्या साड्या नेसतो ना तशी आम्ही पद्धत आम्ही भाव ननंद भाऊजांना नेसवायची ठरवली. पण ती काय आमची गौराई अशी चार पाच चार पाच फुटाच्या कन्येसारखी एवढी छोटीशी टुकली पिटुकली होती. मग ती साडीचा असा तो घोळ होत होता, पदर उलटा येत होता, काय डोकंच चालणं झालं, डोकं फिरलं, विचार करतोय करतोय करतोय. आता आमच्याकडे कसं पहिल्यांदा असं सगळं सजवून घेतात आणि नंतर मग मुहूर्तावर त्याची पूजा वगैरे करतात. त्यामुळे आम्हाला सगळं सजवून घ्यायचं होतं अगोदर, कारण का चार पाच वाजता सगळ्या कन्या म्हणजे आमच्या वाडीतल्या बायका पोरी तयार होऊन येणार होत्या. आता आम्ही काय अक्कलची शक्कल ला- लढवली माहिती आहे का, एक रील आम्हा दोघींना आवडलेली, त्याच्यामध्ये काय केलेलं ना घागरा टाईप साडी नेसवलेली होती. आता तीच आम्ही नेसवायची ठरवलं, पण असं गंमत कशी झाली, तिला ना वरनं चुनरी होती, आम्ही काय चुनरी बिनरी आणली नव्हती, म्हटलं आपण पदरच फिरवून टाकायचा. तर अशी घागरा पॅटर्न आम्ही मस्तपैकी सजवला. आता ते हात गौराईचे हात वगैरे लावायचे होते, पण काय सांगू तयार झाल्यानंतर आमची गौराई एवढी सुंदर दिसत होती ना नवीन नवरीसारखी.
आडवाच कर माझी.
आयुष्य खरंच खूप सुंदर आहे. फक्त लग्न झाल्यावर नंदुबाई आणि लग्नाच्या अगोदर माहेरला भाऊजं ह्या दोघी आपल्यासारख्या येड्या भेटल्या पाहिजेत. अहो म्हणजे थोडक्यात काय, दोघींबरोबर चांगल्या प्रकारे गट्टी जमली पाहिजे. माझी नंदुबाईवर पण तेवढी गट्टी जमलेली आहे आणि भाऊजंबरोबर तेवढी गट्टी जमलेली आहे. जर आज या क्षणाला माझ्यासोबत भाऊजं नसती तर मी डोकं आपटून आपटून येडी झाली असती. कारण का गौराई बसवायचं माझं पहिलंच वर्ष होतं. आमच्या साड्या दोन तीन वेळा मोडलेल्या होत्या, परत काही सह सुचत नव्हतं. सगळ्यांना विचारपूस करून करून कशा रीतिरिवाज असतात त्या पद्धतीनं करायचं चाललेलं. अर्ध तिकडं नंदला फोन करायचा, अर्ध भाऊज, सासूबाई आहेच, म्हणजे असला आमचा सगळा नुसता गडबड घोटाळा चालू होता. पण जशी जशी आमची गौराई उभी राहत चाललेली की नाही तसं तसं मूड एकदम असा फ्रेश होत चाललेला ना, टवटवीत होत होत चाललेला गौराईला बघून बघून. त्यात आमच्या गौराईचा साडीचा कलर काय जबरदस्त राणी कलर असा उठून दिसत होता ना, लय भारी वाटत होतं. अहो खरं सांगते, आमची गौराईची साडी एकदम अशी मऊ लुसलुशीत कॉटनची होती की नाही, त्यामुळे जशी नेसवल का नाही तशीच राहत होती. त्यामुळे नेसून झालेली होती. मुहूर्तावर उचलून तिची स्थापना वगैरे आम्ही केली. पण मनातल्या मनात लय टेन्शन चालू होतं, काय चुकत तर नाही ना, काय माकत तर नाही ना, कुठं दुखावली तर नाही ना, काय झालं तर नाही ना, असं सगळे डोक्यात. म्हणजे देवाचं करताना काही पण माझ्या डोक्यात ना असं नुसतं वादळ चालू असतं ना आपल्या, म्हणजे देवबाप्पा नाराज तर नाही होणार ना, सगळं काय चालू होतं. पण मनातल्या मनात आहे ना आईचं नाव, गणपती बाप्पाचं नाव मी घेतच होते. आता सगळं म्हणजे सजवायचं सामान थोडंफार मी गण म्हणजे ठाण्यावरूनच नेलेलं होतं, पण मी शेडगेवाडीला गेल्यानंतर मला दागिनेसुद्धा आवडलेले, छोटे छोटे क्यूट क्यूट असे छान छान होते, ते दागिनेसुद्धा मी खरेदी केलेले. त्यामुळे जरा सजवायला वेळ लागणार होता. त्यात आमच्या वाडीतल्या बायका चार पाच वाजता येणार होत्या तिकडची आमची मानाची गौराई आणायला, म्हणजे तिसरी मानाची आणि दुसरी मानाची कुंभाराने दि- दिलेली गौराई, तिला नाक डोळं कान सगळं काय काढायचं होतं.
त्यामुळे थोडक्यात आमची गडबडच चालू होती. परत येऊन येऊन आमच्याकडे पहिल्या दिवशी एक नाही धपाटी, भोपळीची भाजी, भाजी भाकरी असा ना चार दोन तीन प्रकारचा नैवेद्य असतो. म्हणजे सगळा दिवस आम्हाला श्वास घ्यायला सुद्धा वेळ नव्हता. त्यामुळे अशी गडबड गडबड चालली ना, चल झालं का, आवर, इकडे ये, तिकडे, ह्याचं फोन ये, त्याचं फोन ये, असं काय आमचं चालू होतं नुसतं.
आणि हे नंतर आणि हे नंतर हा नंतर नंतर.
आमच्या गौराईच्या कानातले एका कानातले झुमके बसले आणि दुसऱ्या कानातले झुमकेच बसत नव्हते. नाक घा नाकात नथ घालताना पण थोडंसं प्रॉब्लेम झाला. मला वाटलं ना आता नाकातली नथ तु तुटते का काय असं झालं. पण नंतर हळूहळू सगळं एकदम व्यवस्थित बसवलं आणि एक एक दाग दागिना असं क घालत घालत गेलो ना आम्ही, तशी आमची गौराई अशी खुलत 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 गेली ना आणि असं वाटायला लागलं ती हळूहळू म्हणजे तिला आवडतंय, ती हसते गालातल्या गालात, तिचे डोळे चमकायला लागले. म्हणजे एका प्रकारे प्राणप्रतिष्ठा, तिच्यामध्ये रूप यायला लागलं, गजरा घातला, खूप असं हळूहळू ना आपल्याला स्वतःला अनुभव येतात ना तसे यायला लागलेलं. पण ना थोडं थोडंसं म्हणजे असं अवघड पण होत होतं की हळू दुखावलं नाही पाहिजे, हळूहळू दुखावलं नाही पाहिजे, असं जरा आमच्या दोघींचं चाललेलं. सगळ्यात शेवटी आहे ना मंगळसूत्र घातलं, त्यामुळे अजूनच म्हणजे आपलं जे वाटीचं डोरलं असतं का नाही, डोरलं त्या प्र त्या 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 प्रकारे आम्ही घातलं. म्हणजे सगळं काय झालेलं होतं. रूप बघा ना कसलं जबरदस्त खुललेलं आहे. आता व्हिडिओ काढायला मी नव्हती त्यामुळे आडवे उभे असे व्हिडिओ आलेत.
मालिश मला काय सुचलं? मला मालिश. थांबव. काय झालं सुचलं? उभा करा.
आम्ही जो व्हिडिओ बघितलेला होता ना, ज्या पद्धतीने आम्ही व्हिडिओ बघून साडी नेसवलेली की नाही, ती घागरा टाईप नेसवलेली तुम्हाला सांगितले ना, पण त्या लोकांनी एक्स्ट्रा ओढणी म्हणजे अशी चुनरी डोक्यावरून टाकलेली, पण आमच्याकडे काही ती नव्हती. पण आमच्या साडीचं ना ब्लाऊज पीस आहे ना हे पुढं होतं, ते आम्हाला कापायला लागलं, म्हणजे पदराच्या साईडला होतं, तेच टाकून बघूया म्हटलं कसं चुनरी टाईपमध्ये, पण ते दिसत नव्हतं. आपलं मराठमोळा असा लुक शा शृंगार त्या ह्याच्यामुळे दिसून येत नव्हता. मग आम्ही शेवटी आहे ना पदरच असा डोक्यावर टाकला. सेम आपल्या आपण कसं आपल्या आईमध्ये गौराईचं रूप बघतो पदर टाकल्यावर, तसंच आमचं असं गौराईचं रूप खुलून आलेलं होतं. आणि गौराई बघा ना आमची किती छान हसायला लागले.
करूया गाऊया आरती, चम चम चांदणी चंचल दामिनी.
आम्ही दोघी पण दिसतोय की नाही हिरव्या साड्यामध्ये गौराई. आता आम्ही पटापट आहे ना मेन गौराई बसवल्यानंतर आम्ही पण पटकन आवरून घेतलं, कारण का वाडीतनं फोन यायला लागले, वहिनी आवरलं का नाही, आवरलं का नाही, कारण का पूर्ण दुपार आहे ना आमची गौराई सजवण्यात गेलेली होती. आता आम्ही स्वतःचं पहिल्यांदा आवरून घेतलं आणि नंतर आम्हाला मानाची गौराई बसवायची होती, जी आम्हाला कुंभार देऊन गेलेला. आता तिच्यावरती आहे ना चुन्याने नाक, डोळे, कान असं सगळं काही काढायचं असतं. चुन्याने बरं का आमच्याकडे काढतात, चुना आणि अगरबत्तीची काडी ना असं आम्ही काढलं. आणि नंतर आहे ना तिच्यामध्ये ना जे खालचा भाग असतो मोठा मडक्याचा, त्याच्यामध्ये आमच्याकडे अक्षदा, किंवा काय रुपया हळकुंड वगैरे असं सगळं काही त्याच्यामध्ये टाकतात. ते पण पूर्ण मडकं भरत नाहीत बरं का, अर्धच मडकं भरतात. असं बोललं जातं की आहे ना, जेव्हा गौराई जातात, विसर्जन होतं, तेव्हा ते मडक्यातलं ना तांदूळ वाढतात, म्हणजे आपोआप वाढतं असं आमच्याकडं बोलतात. त्यामुळे ते अर्धच मडकं भरतात. आणि त्याच्यानंतर त्याला तिला सुद्धा तिला सुद्धा थोड्याफार प्रमाणामध्ये ना असं सजवलं जातं, खालून पडू नये म्हणून म नवीन रुमालाची अशी चुंबळ करतात आणि त्याच्यावरती मांडतात.
घेतलं असतं की है ना?
मंगळसूत्र घाल की एक.
अशी अर्धी घडी घालून डोक्यावर घडी करून घाल. ते सगळं झाकून जाईल व्यवस्थित.
असं करून इथं मंगळसूत्र घालले असं आहे ना,
अजून हे पण हा जरा बघून इकडं अजून
असं का दिसते का तरी?
दिसतंय नाही घसरून वागं.
असे असू दे.
दुसऱ्या गौराई गौराईला सुद्धा म्हणजे मानायच्या गौराईला सुद्धा नवीन ब्लाऊज पीस ओढतात, मंगळसूत्र घातलं, सगळं काय हळदी कुंकू वगैरे सगळं व्हायलं. आणि आमच्या दोन गौराई खूप गोजीरवाद्या पद्धतीनं उभ्या होत्या. आता तिसरी गौराई आम्हाला वाजत गाजत आणायची होती. आता तुम्ही आमच्या दोन प्रथा बघितल्या, अजून तुम्हाला माझी तिसरी प्रथा बघायची. त्या गौराईला वाडीतल्या बायका मुली गाणं बोलतात, फाट्यावरती थांबतात, झिम्मा खेळतात, फुगडी खेळतात. ती सुद्धा पद्धत बघताना तुम्ही बोलाल, नीलम काय दाखवलं, दिन गार्डन गार्डन दिल गार्डन गार्डन हो गया. तिसरी मानाची गौराई आणताना जर तुम्ही बघितला माझा व्हिडिओ की काय सखीनो तुम्ही माझ्या पप्प्यावर पप्प्या घाल, एवढा भारी आमचा तो व्हिडिओ, नाच गाणं झिम्मा फुगडी एवढं जबरदस्त झाले ना. त्याच्या अगोदर तुम्हाला दुसरी गुड न्यूज सांगतो, कारभारी ठाण्यावरून निघाले तर गणपती बाप्पाला या गणपती बाप्पाच्या विसर्जना येण्यासाठी. आणि त्यांची यायची उत्सुकता बघा, डायरेक्ट एस टीच्या ड्रायव्हरच्या बाजूला बसून आलेत, असली त्यांना उत्सुकता. आणि सगळा व्हिडिओ काढलाय. अरे बाबा म्हणलं कारभाऱ्याला तुम्हीच एस टी चालवायची ना, त्या ड्रायव्हरला बिचारायला कशाला ताप दिला. अजून चार कारभारी तर मला बघून आहे ना एकदम त्यांना करंटच लागला, कारण का मी अमावस्या पौर्णिमेला कधीतरी साडी नेसते, त्यामुळे त्यांना साडीत मी नेसलेली लय आवडते. मी नेसलेली नाही, मी साडी नेसलेली त्यांना लय आवडते. आता तर खरी मज्जा चालू झालेली आहे. अजून तुम्हाला खूप खूप काय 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 दाखवायचं आहे. इंस्टाग्रामवर लवकर Nilam Kumbhawade ला फॉलो करा. परत भेटू उद्याच्या धमाल व्हिडिओमध्ये. I love you.